नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विजयादशमीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, संध्याकाळी ठिकठिकाणी रावण दहन. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर लोटला जनसागर, मान्यवरांची उपस्थिती. समाज, सरकार आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज सरसंघचालकांकडून व्यक्त. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीचा पंतप्रधानांच्या हस्ते कोनशिला समारंभ. आणि चेन्नई इथे सुरू असलेल्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात विजयासाठी भारताचं दक्षिण आफ्रिकेसमोर तीनशे धावांचं आव्हान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विजयादशमीच्या मुहूर्तावर देशभर ठिकठिकाणी आज संध्याकाळी रावण दहन होत आहे. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून रावण दहनाला महत्त्व आहे. नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर होत असलेल्या रावण दहनाच्या कार्यक्रमाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी तसंच भाजपाचे अध्यक्ष अमित शहा उपस्थित आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांच्या समवेत एकोणीसशे छप्पन्नमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तो दिवस होता दसऱ्याचा. सामाजिक विषमतेमुळे पिचलेल्या समाजाला आत्मसन्मानाचा नवा मार्ग ज्या नागपूरच्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी दाखवला त्या स्थळाला भेट देण्यासाठी लाखो अनुयायी दीक्षाभूमीवर दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आज संध्याकाळी विशेष कार्यक्रम होतोय. तेव्हा थेट जाऊया दीक्षाभूमीवर.
धन्यवाद. साधू साधू साधू.
दीक्षाभूमीच्या स्मारकाचा हा मजबूत पाया ज्यांच्या अथक परिश्रमाने व दृढ संकल्पनाने झाला, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष दिवंगत माननीय श्री रासू गवई साहेब, माजी राज्यपाल केरळ व बिहार, ते आज आपल्यात नाहीत. This is a great loss to humanity and Deekshabhoomi. मी साहेबांना विनंती करते की त्यांनी दोन मिनिटं मौन धारण करून साहेबांना आदरांजली द्यावी. मी सर्व मान्यवरांना विनंती करते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची जगाला ओळख व्हावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे. त्यादृष्टीनं नागपूर इथली दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस, लंडनमधली वास्तू, इंदू मिलमधलं इंदू मिल इथलं स्मारक या वास्तू जागतिक दर्जाच्या बनवल्या जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कामठी इथे आज सांगितलं. कामठी इथल्या ड्रॅगन टेम्पल पॅलेसमध्ये आज त्यांच्या हस्ते धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सवाला सुरुवात झाली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्तानं मुंबईतल्या दादर इथल्या चैत्यभूमीवरही हजारो अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीतर्फे चैत्यभूमीवर बुद्धवंदना करण्यात आली. औरंगाबाद इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या परिसरातील बुद्धलेणी इथे धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. देशात विश्वासाचं आणि आशेचं वातावरण असल्याचं सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. विजयादशमीनिमित्त प्रथेप्रमाणे नागपूर इथे आज सकाळी झालेल्या सोहळ्यात भागवत यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन केलं. देशात तणावाच्या काही घटना घडतात, पण त्या भारतीय संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला धक्का पोचवू शकत नाहीत. देश नेहमी एकत्र राहिलाय आणि पुढेही तो एकत्र राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भागवत यांनी केंद्र सरकारचं कौतुकही केलं. समाज, सरकार आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज सरसंघचालकांकडून व्यक्त करण्यात आली. सध्या देशाच्या दरडोई उत्पन्नात कृषीचा वाटा केवळ चौदा टक्के, तो वाढवण्यासाठी कृषी उत्पादन वाढवण्याची गरज आहे असं प्रतिपादन समारंभाच्या प्रमुख अतिथीपदावरून बोलताना नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर विजयकुमार सारस्वत यांनी केलं. शिक्षण, आरोग्य आणि कृषी या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवला तर देशाला प्रगतीपथावर नेता येईल असंही ते म्हणाले. सकाळी नागपूर इथल्या मुख्यालयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पथसंचलन झालं. विजयादशमी निमित्तानं शस्त्रपूजन करणं तसंच ध्वजारोहण करून ध्वजवंदन करणं ही परंपराही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सन्मानानं पाळली जाते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. विजयादशमीनिमित्त आज पुण्यातही राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दरवर्षीप्रमाणे पथसंचलन आयोजित केलं होतं.
विजयादशमीच्या मुहूर्तावर विचारांचं सोनं लुटण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासाठी मुंबईतल्या शिवाजी पार्कवर राज्यभरातून शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली आहे. यंदाचा हा सुवर्ण महोत्सवी सोहळा आहे. शिवाजी पार्क आणि शिवसेना यांचं एक खास नातं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अनेक सभा या मैदानावर झाल्या आहेत. राज्य सरकारनं कायद्यात बदल केल्यामुळे यंदाच्या दसरा मेळाव्यासाठी शिवसेनेला न्यायालयाकडून खास परवानगी काढावी लागली. सत्तेमध्ये सहभागी असलेल्या भाजपा शिवसेनेचे संबंध सध्या तणावपूर्ण असल्याचं भासत आहे. या पार्श्वभूमीवर दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे काय सांगतात इकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. नागरिकांनी शहर विकासावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्याकडे आव्हान म्हणून न पाहता संधी म्हणून पाहिलं पाहिजे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीचा कोनशिला समारंभ आज पंतप्रधानांच्या हस्ते झाला. गुंटूर जिल्ह्यातलं कृष्णा नदीच्या काठावरचं अमरावती शहर आंध्र प्रदेशची नवी राजधानी असून तिच्या निर्मितीसाठी जपान आणि सिंगापूर सहकार्य करत आहेत. तिरुपती इथल्या विमानतळावर गरुडा टर्मिनलचं उद्घाटनही आज पंतप्रधानांनी केलं. तसंच तिरुपती इथे मोबाईल उत्पादन केंद्राचं उद्घाटनही आज पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. आज विजयादशमी आहे. दसऱ्याच्या निमित्तानं भोसला मिलिटरी स्कूलमध्ये नाशिकचे जिल्हाधिकारी जितेंद्र सिंग कुशवाहा यांच्या हस्ते अश्व आणि शस्त्रांचं पूजन करण्यात आलं. एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर मुंजे यांनी स्वतंत्र भारतात सैन्यात अधिकाऱ्यांची गरज निर्माण होईल हा दृष्टिकोन ठेवून या सैनिकी स्कूलची स्थापना केली होती. देशाच्या संरक्षणासाठी शस्त्रसज्जता आणि त्यांचा योग्य वापर हे मनावर बिंबवणारी भोसला मिलिटरी स्कूल ही भारतातली अग्रणी शाळा आहे. सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले यांनी आज सहकुटुंब प्रतापगडावर देवीचं दर्शन घेतलं. दसऱ्यानिमित्त एमआयटी पुणे विश्वशांती केंद्र आळंदी आणि विश्वशांती संघ यांनी प्रथमच दसरा मेळाव्याचं आयोजन आज पुण्यात केलं होतं. ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण विजय भटकर यांनी या मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. विचारांचं दान महत्त्वाचं असून स्वतःमध्ये बदल घडवला तरच जगात बदल घडवला जातो, असं भटकर यावेळी म्हणाले. हिंगोली इथे रामलीला मैदानावर सन अठराशे पंचावन्न पासून उत्तर प्रदेशातले नागा साधू संत मानदास बाबांनी लोकसहभागातून सार्वजनिक दसरा महोत्सव सुरू केला होता. रामलीला आणि रावण दहन हे इथलं मुख्य आकर्षण असतं. महोत्सवादरम्यान कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनही भरवण्यात आलं असून जलयुक्त शिवार अभियान, सेंद्रिय शेती या दालनांना नागरिक मोठ्या संख्येने इथे भेट देत आहेत. पोलीस विभागातर्फे शस्त्र प्रदर्शनही इथे भरवण्यात आलं आहे.
राज्यातल्या ऊस तोडणी कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्व ताकद पणाला लावण्याचं आश्वासन महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलंय. दसऱ्यानिमित्त अहमदनगर जिल्ह्यात भगवानगड इथे सालाबादप्रमाणे यंदाही मेळावा आयोजित केला होता, त्यावेळी त्या बोलत होत्या. या प्रकरणी कामगारांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही असं त्या म्हणाल्या. या मेळाव्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी, सदाभाऊ खोत, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर, खासदार प्रीतम खाडे इत्यादी उपस्थित होते. तमाम कोळी आगरी बांधवांचं दैवत असलेल्या कार्ला गडावरच्या एकविरा देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. पहिल्या माळेपासूनच राज्यातल्या विविध भागातून भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. महानवमीच्या दिवशी काल विविध धार्मिक कार्यक्रम आणि होम हवन झालं. ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांच्या हस्ते आज पहाटे चार वाजता देवीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंत्रघोषात होम हवन झालं. भाविकांनी यावेळी होमात नारळ आणि समिधा अर्पण केल्या. आणि आता क्रिकेटची बातमी. चेन्नई इथे सुरू असलेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर तीनशे धावांचं आव्हान ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. मात्र सलामीला उतरलेली शिखर धवन आणि रोहित शर्माची जोडी अपयशी ठरली आणि धवन आणि शर्मा अनुक्रमे सात आणि एकवीस धावा करून बाद झाले.
Will the fielder get there? Ambati Rayudu puts in the slide.
आपण आता थेट प्रक्षेपण पाहतोय.
Crowd right behind him. Couple of runs.
A B de Villiers almost chalked up another one of his teammates. He uh, hit the delivery in the earlier over into the elbow of Faf du Plessis. And that one didn't miss David Miller by much.
आत्ता तीन बाद चौऱ्याऐंशी धावा झालेल्या आहेत दक्षिण आफ्रिकेच्या.
The top spinner wasn't going to be hitting the stumps, but uh, Harbhajan.
Bharat तीनशे धावांचा टप्पा पार करेल असं वाटत होतं, मात्र कर्णधार धोनीसह कोणीच साजेशी कामगिरी करू शकलं नाही. उलट शेवटच्या चोवीस चेंडूत फक्त तेरा धावा करत चार गडी भारतानं गमावले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या तीन बाद चौऱ्याऐंशी धावा झाल्या होत्या. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल छत्तीस, किमान चोवीस, नागपूर पस्तीस आणि तेवीस, पुणे चौतीस आणि एकोणीस, औरंगाबाद चौतीस आणि बावीस, नाशिक पस्तीस आणि एकोणीस, कोल्हापूर चौतीस आणि एकवीस, रत्नागिरी छत्तीस आणि तेवीस, सोलापूर सदतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विजयादशमी निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. संध्याकाळी ठिकठिकाणी रावण दहन.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर लोटला जनसागर, मान्यवरांची उपस्थिती. समाज, सरकार आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज सरसंघचालकांकडून व्यक्त. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीचा पंतप्रधानांच्या हस्ते कोनशिला समारंभ. आणि चेन्नई इथे सुरू असलेल्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात विजयासाठी भारताचं दक्षिण आफ्रिकेसमोर तीनशे धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज विजयादशमी. दुष्ट प्रवृत्तींवर मिळवलेला विजय सर्वत्र साजरा होतोय. त्याचबरोबर दीक्षाभूमीवर आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळाही संपन्न होतोय. या दिनाचं महत्त्व आणि अपेक्षा याविषयी आमचे वार्ताहर शिशिर शेलार यांनी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे यांच्याशी बातचीत केली. ती पाहूया आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.